सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं सोलापूर शहराचा 20 वर्षांचा प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. नागरिकांच्या हरकती सूचनेसाठी 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनानं सोलापूर शहराचा 20 वर्षांचा प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. गॅझेट प्रसिद्धीनंतर 30 दिवसात नागरिकांनी त्यावर हरकती आणि सूचना द्याव्यात. त्यानंतर या हरकतींवर सुनावणी घेण्यात येईल. अंतिम मंजुरीकरता हा आराखडा शासनाकडे पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर महानगरपालिकेचं एकूण क्षेत्र 178.58 चौरस किलोमीटर इतकं आहे. या संपूर्ण क्षेत्राचा विकास आराखडा सध्या तयार करण्यात आला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांचे 3 आराखडे बनवण्याचं काम चालू होतं. जुळे सोलापूर नियोजन प्राधिकरण, म्हाडा व इतर एजन्सीचे आराखडे वेगवेगळे होते. यंदा मात्र संपूर्ण शहराच्या हद्दीचा आराखडा बनवण्यात आला आहे. हा शहर विकास आराखडा लवकरच गॅझेटमध्ये प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
आपल्याला सर्वांना विदित आहे की सोलापूर महानगरपालिकेची हद्द जी आहे तर ती वेळोवेळी बदलत गेलेली आहे. म्हणजे जी पहिली होती ती अगदीच हद्द 23.23 स्क्वेअर किलोमीटरची होती, ज्याचा आपण पहिल्यांदा प्लॅन बनवला. मग त्याच्यानंतर वेळोवेळी हद्दवाढ झाली. सर्वात मोठी जी झाली ती 92ला झाली हद्दवाढ. मग जुळे सोलापूर 1 आणि 2 अशा स्कीम्स होत्या, म्हाडाचे काही होते. असे सगळे प्लॅनिंग अथॉरिटीज वेगवेगळे वेळी टप्प्यावरती ज्या काही हद्दवाढी झाल्या तर त्यांचा मिळून म्हणजे कोणाची तिसरी आहे, कोणाची दुसरी रिव्हिजन आहे, कोणाची पहिली रिव्हिजन आहे, परंतु हा नियोजन विकास आराखडा हा यासाठी स्पेशल आहे की जे आज आमचं क्षेत्र आहे 178.58 स्क्वेअर किलोमीटरचं, त्याची सर्व क्षेत्राची पहिल्यांदा रिव्हिजन होतीये. एकत्रित आराखडा जो बनला जातोय तो this is the first DP जो आता सर्व क्षेत्राचा 100% क्षेत्राचा एकत्रित बनला जातो आहे. तर हा जो विकास आराखडा जी बनवण्याची एक प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग ऍक्ट जो आहे, MRTP जो आहे 1966चा, त्या कायद्यामध्ये सेपरेट चॅप्टर आहे. त्याचं प्रत्येक सेक्शन त्यांनी एक विशिष्ट कार्यपद्धती दिली आणि त्या सेक्शनमध्ये त्यांनी विशद केला आहे.
गॅझेट प्रसिद्ध झाल्यानंतर एका महिन्याच्या कालावधीत नागरिकांनी त्यावर हरकती व सूचना द्यायच्या आहेत. त्यानंतर या हरकती व सूचनांवर नियोजन समितीकडून सुनावणी घेण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांना चांगलं जीवनमान जगता यावं अशा पद्धतीचा हा आराखडा तयार करण्यात आल्याचं आयुक्त शीतल तेली उगले यांनी यावेळी सांगितलं.